जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात ईदच्या जुलूसा दरम्यान दोन गटात झालेल्या दंगलपरिस्थीचा नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी आढावा घेतला आहे. रात्री उशिरा नंदुरबारमध्ये दाखल होत त्यांनी दंगलग्रस्त भागाची पाहणी केली आहे. तसेच त्यांनी शांतता समितीच्या सदस्यांसोबत बैठक घेत त्यांचे म्हणणे ऐकून घेत या दंगलीतील उपद्रव्यांवर कडक कारवाईचा इशारा दिला आहे. सोबतच या दंगलीच्या अनुषंगाने काही व्हिडिओ फोटो जर नागरिकांकडे असेल तर त्यांनी ते पोलीस दलाला देण्याचे आवाहन त्यांनी केले असून, असे व्हिडिओ फोटो देणाऱ्याचे नाव गुपित ठेवले जाणार असल्याचा देखील त्यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासमवेत नंदुरबारच्या जिल्हाधिकारी मिताली सेठ, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस असा मोठा फौज फाटा होता. विशेष म्हणजे आज एकाच दिवसात उत्तर महाराष्ट्रात तीन शहरांमध्ये अशा पद्धतीने ईदच्या जुलूसा दरम्यान दगडफेकीच्या घटना समोर आल्या आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील घटनांमध्ये काही कनेक्शन आहेत का? याबाबत विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांना विचारणा केली असता, त्याबाबत आम्ही तपास करू असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठ, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्यासह पोलीस पथकातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज संध्याकाळी ईद ए मिलादच्या जुलूसच्या दरम्यान काही समाजकंटकांच्याकडून दगडफेक झाली नंदुरबार शहरामध्ये. त्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी केली आहे आणि जे सर्व दोषी आहेत त्या सर्वांच्यावर कडक कारवाई केली जाईल. मी आता नंदुरबार शहरातील सर्व सन्माननीय सदस्य, नागरिक, शांतता समितीचे मेंबर्स यांच्याशी चर्चा केली आहे. SP, collector, आम्ही सर्वांनी चर्चा केली, त्यांच्याशी शांततेचं आवाहन केलं आहे आणि आमच्याकडून कडक कारवाई केली जाईल आणि आपल्याकडे काय जर का माहिती असेल तर आपण द्यावी असं आम्ही आपलं आवाहन करतो. माध्यमाच्या आम्ही तपास करतो.